भारत माता. भारत ही एक पवित्र भूमी आहे, जिथे मानवी संस्कृती हजारो वर्षापासून विकसित झाली आहे. जिच्या कुशीत जन्मलेल्या हजारो शूरपुत्रांनी प्राणांची आहुती देऊन या भूमीची स्थापना केली. स्वाभिमान आणि स्वाभिमानाच्या यशोगाथेच्या पंखांनी भारताचा मुकुट सजला आहे. मातृभूमीने स्वप्नात आत्मत्यागाचे धैर्य भरले. तर मित्रांनो, इतिहासात पुन्हा सामील होऊन आपण भारत मातेच्या या शूरपुत्राचा उल्लेख करतो. आपल्या राष्ट्रवादी विचारांनी ते कोट्यवधी भारतीयांसमोर शूर आहेत आणि त्यांनी ब्रिटिश सरकारच्या मनात भीती निर्माण केली. मित्रांनो, मी बोलत आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल. होय, शूर विनायक दामोदर सावरकर. विनायक दामोदर सावरकर असे नाव, व्यक्तिमत्व किंवा विचार ज्याला अनेक पैलू असतात, त्यांना तुम्ही क्रांतिकारक, वकील, विचारवंत, लेखक, कवी, ज्ञानी, ज्ञानी वक्ते, दूरदृष्टी असलेले राजकारणी किंवा इतिहासकार म्हणू शकता. सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 रोजी भगूरगाव, नाशिक येथे झाला. त्यांना गणेश उर्फ बाबाराव आणि नारायणराव असे दोन भाऊ. त्यांना एक बहीण होती, तिचे नाव नैनाबाई. विनायक 9 वर्षांचे असताना त्यांच्या आईचा कॉलरामुळे निधन होते आणि 7 वर्षानंतर 1899 मध्ये त्यांच्या वडिलांचा प्लेगच्या महामारीमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर बाबारावांनी संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. या दुःखाच्या आणि अडचणीच्या क्षणी बाबारावांच्या व्यक्तिमत्वाचा विनायकरावांवर खोलवर परिणाम होता. 1901 मध्ये विनायकने शिवाजी स्कूलमध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. याच वर्षी त्यांचे यमुनाबाईंशी लग्न झाले. 1902 मध्ये विनायक फर्ग्युसन कॉलेजमधून BA करण्यासाठी पुण्याला जातात आणि सुरुवात होते कधी न संपणाऱ्या क्रांतिकारी पर्वाची. पुण्यात ते देशभक्तीवर ओतप्रोत ओजस्वी भाषण करायचे. देशभक्तीबद्दलचे त्यांचे विचार ऐकून अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले. त्यांनी 1904 मध्ये पुण्यात अभिनव भारत नावाची क्रांतिकारी संघटना स्थापन केली. भारताचे स्वातंत्र्य हे या संघटनेचे मुख्य उद्दिष्ट होते. 1905 मध्ये बंगाल प्रांताचे विभाजन झाले. त्याचा निषेध करत त्यांनी अनेक लेख लिहिले. पुण्यात त्यांनी परदेशी कपड्यांची होळी केली. 1906 मध्ये विनायक पुढील शिक्षणासाठी लंडनला गेले. टिळकांच्या निमंत्रणावरून त्यांना श्यामजी कृष्ण वर्मा शिष्यवृत्ती मिळाली. या काळात त्यांचे अनेक लेख प्रसिद्ध झाले. रशियन क्रांतिकारकांचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता.
सन 1907 मध्ये 1857च्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीला 50 वर्षे पूर्ण झाली. या निमित्ताने विनायक यांनी लंडनमधील india हाऊसमध्ये पहिल्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे सुवर्ण जयंती साजरी केली. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात 1857च्या भारतीय चळवळीला बंड न मानता ते भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध होते हे सिद्ध केले. या विषयावर सखोल अभ्यास आणि चिंतन केल्यानंतर 1908मध्ये त्यांनी आपले पुस्तक The History of the War of Indian Independence 1857 लिहिले. ब्रिटिश सरकार 1857च्या घटनेला भारतीय स्वातंत्र्य युद्ध असे कधीही मानायला तयार नव्हते. ते सैनिकांचे बंड मानत. त्यामुळे सावरकरांना त्यांच्या पुस्तकाचे प्रकाशन करताना अनेक अडचणींना सामना करावा लागला. मग कसेतरी त्यांनी हॉलंडमध्ये हे पुस्तक प्रकाशित केले आणि हे पुस्तक भारतात वेगवेगळ्या नावाने वितरित केले गेले. त्या काळी सावरकरांचे हे पुस्तक युवा गीतेप्रमाणे पूजा करीत. सावरकरांच्या प्रभावशाली विचारांनी भारतात क्रांतिकारी चळवळींना गती आली होती. आता इंग्रज सरकारला सावरकरांचा हेतू समजला होता. त्याचवेळी सावरकरांचे जवळचे मित्र आणि अभिनव भारत संघाचे सदस्य मदनलाल धिंगरा यांनी भारतीय संसदेचे राजकीय सल्लागार सर विल्यम्स एच कर्झन विली यांची इंग्लंडमध्ये हत्या केली. या घटनेच्या समर्थनात सावरकरांनी लंडन टाइम्समध्ये एक लेख लिहिला. परिणामी 1910 मध्ये सावरकरांना अटक करण्यात आली. त्यांना लंडनहून भारतात आणले जात होते तेव्हा त्यांनी जहाजावरून निसटण्याची योजना बनवली. त्यानुसार त्यांना फ्रान्सला जहाजातून उडी मारायची होती आणि पोहत किनाऱ्यावर यायचे होते आणि तेथून त्यांचे सहकारी त्यांना सुरक्षित ठिकाणी नेणार होते. योजनेनुसार त्यांनी जहाजातून उडी मारली. त्या कडक थंडीत पोहत किनाऱ्यावर पोहोचले, पण सहकाऱ्यांना येण्यास उशीर झाल्यामुळे त्यांना पुन्हा पकडले गेले. या घटनेने सावरकरांचा दुर्दम्य धैर्याची आणि देशासाठी त्यांचे समर्पण प्रकर्षाने दिसून येते. त्यानंतर त्यांना 2 जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. जगात इतिहासात पहिल्यांदाच एका क्रांतिकारकाला 2 जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. याचबरोबर त्यांच्यावर नाशिक जिल्ह्यातील कलेक्टर जॅक्सन यांच्या हत्येप्रकरणी एप्रिल 1911 मध्ये आरोप ठेवण्यात आला आणि काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली.
andman मध्ये त्यांना पोर्ट ब्लेअर तुरुंगाच्या तळघरात पाठवण्यात आले. तेथे वीर सावरकरांना संकटे आणि मृत्यूसमान वेदनांना सामोरे जावे लागले. कोलू थांबल्यावर त्यांना चाबकाने आणि लाठ्याकाठ्याने मारहाण करण्यात यायची. अशा कठीण आणि वेदनादायक काळात वीर सावरकरांनी मातृभूमीवरील प्रेम कवितेच्या रूपात व्यक्त केले. तुरुंगाच्या भिंतीवर त्यांनी आपल्या रचना लिहिल्या. आजही त्यांचे लेखन पोर्ट ब्लेअरच्या तळघरात सापडते. 1920मध्ये लोकमान्य टिळकांच्या आणि सरदार पटेलांच्या विनंतीनुसार बंड न करण्याच्या अटीवर त्यांची सुटका झाली. 1921मध्ये andman आतून सुटका झाली आणि त्यांना रत्नागिरीच्या तळघरात 3 वर्षे कैद करण्यात आले. तुरुंगात घालवलेल्या वेळेचा आपली आंतरिक शक्ती, प्रतिभा जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी वापर केला. या काळात त्यांनी hindutva वर स्वतःचे संशोधन केले आणि hindutva ची एक वेगळीच व्याख्या लिहिली. गायीला ते देव किंवा माता मानायला तयार नाही. ते हिंदू धर्मातील जातीय भेदभाव नाकारतात. सर्व समान आहेत, फक्त खरा हिंदूच या समान डोळ्यांनी त्यांना पाहू शकतो. हिंदू धर्माची अशी स्पष्ट घोषणा त्यांनी केली. 1931मध्ये रत्नागिरीत पतितपावन मंदिराची स्थापना केली आणि सर्व हिंदूंसाठी दर्शनाचे दरवाजे उघडले. 1937मध्ये अखिल भारतीय महासभेच्या 19व्या सत्राचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर त्यांची आणखी 7 वर्षांसाठी अध्यक्षपदी निवड झाली. savarkar आयुष्यभर अखंड भारताच्या बाजूने राहिले. स्वतंत्र प्राप्तीचे विचार आणि माध्यमांच्या बाबतीत savarkar आणि गांधीजी यांच्यात प्रचंड मतभेद आहेत. याच मतभेदांमुळे 1948मध्ये नथुराम गोडसे यांनी केलेल्या गांधीजींच्या हत्येचा आरोप सावरकरांवर लागतो. मात्र न्यायालयात पुराव्याअभावी सावरकरांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. भारतीय स्वातंत्र्यानंतर 1952मध्ये त्यांनी पुण्यात एक मोठी सभा बोलवली आणि अभिनव भारत संघटना भंग केली. 1957मध्ये दिल्लीमध्ये आयोजित केलेल्या 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाच्या सुवर्ण महोत्सवात ते प्रमुख वक्ते होते. 1965मध्ये त्यांना भयंकर तापाने घेरले आणि त्यांची प्रकृती ढासळू लागली. 1966मध्ये त्यांनी पाणी पिणे सोडले आणि मरणांतिक उपवास करण्याचा निर्णय घेतला. 26 फेब्रुवारी 1966 रोजी सावरकरांनी अखेरचा श्वास घेऊन भारत मातेला निरोप दिला. मित्रांनो, असे krantikari जीवन युवकांचे प्रेरणास्थान आहे. भारत मातेला आपला मुलगा म्हणून संबोधण्यात अभिमान वाटतो. भारतीय माता त्यांना स्वतःचे रत्न मानते, मग त्यांना भारतरत्न अवॉर्ड मिळो किंवा न मिळो, काही फरक पडत नाही. जय हिंद.